निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
25 वर्षाची अखंड विश्वसनीय परंपरा असलेला रांधवण बंधू यांचा टाकळी डोकेश्वरचा सुप्रसिद्ध वडापाव शाखा क्रमांक 2 साकूरमध्ये लवकरच आपल्या सेवेत. चवचाखा मन जिंका, ताज्या आणि स्वादिष्ट वडापावचा आनंद लवकरच साकूरमध्ये उपलब्ध होणार आहे. आमचं वचन, दर्जा, स्वच्छता आणि अतूट चव.
अहिल्यानगर जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी मतमोजणीला सकाळीच सुरुवात झाली आहे. उमेदवारांची धाकधूक आता सुरू होती आहे. मतमोजणी केंद्राच्या ठिकाणी आता चोख बंदोबस्त देखील ठेवण्यात आला आहे. मतमोजणीला सुरुवात झाली आहे. आपण लवकरच जिल्ह्यातील प्रत्येक ठिकाणची अपडेट आपणासमोर घेऊन येणार आहोत. अकोले, श्रीरामपूर, शेवगाव, कर्जत, राहुरी, पारनेर, श्रीगोंदा या लढती अटीतटीच्या होणार आहेत. थोड्याच वेळात सर्व चित्र समोर येणार आहे. आपण अचूक अंदाज घेणार आहोत, त्यामुळे बघत रहा फक्त Rajsatta News.